दलाली घेऊन मागितली नाही, काय द्यायची त्याची? मग सांगते तुला.
फक्त ते बघा.
हा, पैसे
काय म्हणलंय आता? होय म्हणा.
पाहू शकता, त्या ठिकाणी नोट चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची तारीख आहे 11 सप्टेंबर 2025, वार आहे गुरुवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकता मित्रांनो, हे आयर शायर ब्रीडमध्ये येते. दाताला कसं आहे? आदत. काय किंमत सांगता?
सांगायला लाख रुपये.
लाख. द्यायचं घ्यायचं काय?
करू की व्यवहाराला बसल्यावर.
मोबाईल नंबर सांगा.
9307.
9307.
20.
20.
7505.
7505.
हा, तोंड दाव ह्याचा बच्चा.
गाव कुठला?
मोरगाव पळशी. तोंड दाव.
फिरवा.
फिरव, तोंड दाव. ओरिजिनल बोंड बोंड केलेलं नाही.
नाही, बरोबर आहे. पाहू शकता, जातीला वगैरे चांगला आहे. किती दिवसात कच्चा आहे?
अजून महिना टाइम.
महिना time.
आणले फक्त बाजार.
दावायला आणलाय. बरोबर, चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ह्याची माहिती जाणून घ्या. काय किंमत सांगता ह्याची?
तिचं 80,000 रुपये सांगतो.
किती पिलंय दूध?
22 लिटर.
22 लिटर. कच्ची गाय आहे अजून.
10-12 दिवसाचे.
10-12 दिवसाची. द्यायचं घ्यायचं काय होईल?
60 पर्यंत मागतात.
हा.
70 एक हजाराला देऊ.
60, 65ला नाही होणार?
नाही होणार.
मोबाईल नंबर सांगा.
9146.
9146.
766676.
766676. गाव कुठला?
पळशी.
पैशी मोरगाव. चालतं, ठीक आहे. बापू करे नाव आहे आपलं. चालतं, फिरवा बरं एकदा. गाय कच्ची आहे मित्रांनो, लागल्यानंतर चांगली दिसेल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ओके. तर ज्यांचं कमी बजेट आहे किंवा ज्यांना कमी क्वालिटीची गाय पाहिजे, त्यांच्यासाठी हे आपण दाखवतोय. कच्चे आहे, लागल्यानंतर चांगली दिसेल. काय किंमत सांगता ह्याची?
सांगाय 75,000.
द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं घ्यायचं तुमच्याकडे.
45.
45 नाही, 60-65ला मग.
60-65. चालतं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9730650852.
चालतं. गाव कोणतं आपलं?
तांदूळवाडी, बारामती.
चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, खाली ठेप्याला वगैरे सडात अंतर वगैरे, या कालवडीची माहिती जाणून घेणार आहोत आपण.
दाताला कसं आहे? आदत आहे का? काय किंमत सांगताय?
किंमत 95.
95. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं काय हिशोबाने होईल.
हिशोबानं होईल का? तरी किती, 70ला होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
9322218292.
9322 21 82 82.
21 82.
शेवट काय? 92. गाव कुठला? बर बर, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्र, व्यापार ना आपला. पाहू शकता मित्रांनो, हे पण जातेला वगैरे चांगला कालवड आहे आणि कच्चा आहे जरा, लागल्यानंतर चांगलं दिसेल. काय किंमत सांगता ह्याची?
त्याचे सांगतो 90,000 रुपये.
90. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं देऊ की शिवाय शिवाय.
बर, मोबाईल नंबर सांगा.
99 70 92 41.
99 70 92 41 60. व्यापार ना आपला. गाव कुठला? आसू सोनगाव. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता, हे वेलेले गाय आहे. खाली वास काय कालवाडा आहे का खोंडा आहे? वाडा तिकडे. हा ना, हा ना. किती दिवस झाले वेले?
मंगळवारी.
मंगळवार. दूध किती आहे चालू?
आता दूध 12 लिटर.
12 6 6. काय किंमत सांगता?
किंमत सांगाय 60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं काय?
सायदा ती दाताला.
दाताला सहा दात. द्यायचं घ्यायचं?
करून द्यायची.
होय. मोबाईल नंबर सांगा.
87 67 22 14 49.
87 67 22 14 49. गाव कोणता आहे?
निरगुड.
हा, निरगुड, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
निरगुड.
पाहिजे असेल तर कॉल करू शकता. झाड वगैरे पडला सगळा?
हा, सगळं केलं.
बर, पाहू शकता, ज्यांच्या मंडपातील गायींसाठी कमिटी सातात तर त्यांच्यासाठी हे गाय धडाला वगैरे जातीला वगैरे चांगली गाय आहे. खाली ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता, सडात अंतर वगैरे. काय किंमत सांगता ह्याची?
किंमत सांगायला 2,10,000.
2,10,000. द्यायचं घ्यायचं काय?
समोर आल्यावर कमी जास्त.
दाताला कशी?
चार.
चार. पहिला रोज आहे ना?
पहिले.
किती लिटर चालन तरी अंदाजे?
30 प्लस होईल.
30 प्लस पहिल्या वेताला.
पहिले आता.
काय गॅरंटी राहिलं कशाची काय?
इम्पोर्टेड सिमेंट.
बर, चालतं, ठीक. मोबाईल नंबर सांगा.
9822.
98 22 12 77 92.
12 77 92.
चालतंय. गाव कोणतं आपलं? झारगडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दडाला वगैरे मोठी गाय आहे. पाहू शकता मित्रांनो, ज्यांच्या पार्टीसाठी कमी येतात तर त्यांच्यासाठी. दाताला कसं आहे?
चार दात.
चार दात आहे. दूध किती आहे चालूला?
6-6 लिटर दूध.
6-6 लिटर. काय द्यायचं घ्यायचं काय होईल?
45,000 सांगतो.
45 सांगता. द्यायचं घ्यायचं काय फायनल?
काय इकडे तिकडे होईल थोडंफार.
तिकडं तिकडं होईल.
जाते गुच्चीची गाय आहे.
30,000ला होईल का?
35,000 मागते ते.
35ला मागतात. मोबाईल नंबर सांगा.
9822.
9822.
17 982293.
8 93 17 97. गाव कोणतं आपलं गाव?
सांगवी.
सांगवी. चालतं, ठीक. पार्टी गाय पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
नाही, लय दिवस
नाही.
कुठे?
पाहू शकता, ज्यांच्या पार्ट्यासाठी कमी देतात त्यांच्यासाठी या गाई. गाभणच्या काय आहेत काय? दोन्ही 4-4 महिने, 6-6 दात. काय किंमत काय सांगताय? 40-40 हजार. द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा. 9623 410 710. गाव कुठला?
हंड्रेड बारामती.
खांडस बारामती. कितीला होईल फायनल तरी?
काय इकडे तिकडे आल्या गिरायक.
जातच आहे का? जाऊ दे. दोन्ही 4-4 महिन्याच्या गाभण तपासून आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता या गायची माहिती ना. हो, किती दिवस टाइम आहे? हा, 10-12 दिवस. काय किंमत सांगता हिची?
सगळ्या दाखवा.
काय किंमत सांगता हिची? हिची?
ते सांगायला एकदा.
एकदा. द्यायचं घ्यायचं कसं?
95.
95ला. किती पिलेले?
20 पिळी पाहिजे.
20 लिटर पिलेले आहे पहिल्या वेळात. चालतं, ठीक. Mobile number?
9730650852.
चालतं, ठीक आहे. 30,000 रुपये. दूध किती आहे हिला?
दूध आहे आता 9 लिटर.
9 लिटर. द्यायचं घ्यायचं काय होईल हिचं?
याचं घ्यायचं 22,000पर्यंत देऊ.
22 पर्यंत द्यायचे का? मोबाईल नंबर सांगा.
9890.
9890.
270 484.
गाव कोणतं?
लासूर.
लासूर. व्यापार ना आपला. चालतं, ठीक. पाहू शकता, शिंगटी गाय, खेप्याला वगैरे चांगले, सडात अंतर पण चांगला आहे. काय किंमत सांगता? 80. द्यायचं घ्यायचं, द्यायचं घ्यायचं काय होईल? 75. मोबाईल नंबर सांगा. 9881 70
617514.
617514. गाव कुठला? सोमेश्वरचा आहे. अंगाची सडाची गॅरंटी राहील ना? जाऊ दे. हट. पाहू शकता खेप्याला वगैरे. पाहू शकता मित्रांनो, काळं बांड आहे, दार शिंगट आहे. खाली पाहू शकता, कच्चा आहे. काय किंमत सांगता?
70,000.
70. द्यायचं घ्यायचं काय?
500 कमी.
दाताला?
दाताला चार दात.
Mobile number?
9130.
हा.
5436.
बर, गाव कुठलं?
निरा.
निरा. नाव काय आपलं?
आयाज भाई सई.
बर, चालतं, ठीक. व्यापार ना आपला? काय 50-55ला होईल का?
नाही, 60ला मग.
60ला मागतात.
60-61 पर्यंत मागतात.
60-61ला मागतात. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. किती दिवस टाइम आहे?
10-12 दिवस.
10-12 दिवस. चालतं, ठीक आहे.
त्याचे पण एकदम.
तर मित्रांनो, बारामतीचा गाय बाजार आज आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.